विवेकवर्धिनी महाविद्यालयात YCMOUचे प्रवेश प्रक्रियेसाठी 80 विद्यार्थ्यांचे शुल्क घेऊन प्राध्यापक लंपास. ABVPचे विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी ठिय्या आंदोलन. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. देवणी येथील विवेकवर्धिनी महाविद्यालयात यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकचे शैक्षणिक वर्ष 2023-24च्या BA BComच्या विद्यार्थ्यांचे प्रवेश शुल्क घेऊन प्राध्यापक लंपास झाला आणि महाविद्यालय प्रशासन या घटनेवर उडवाउडवीचे उत्तर देत असल्यामुळे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद गेली 75 वर्षे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात अविरतपणे कार्य करते. देवणी येथील विवेकवर्धिनी महाविद्यालयात यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकचे केंद्र असून शैक्षणिक वर्ष 2023-24च्या BA BComच्या 80पेक्षा अधिक विद्यार्थ्यांचे प्रवेश शुल्क घेऊन प्राध्यापक फरार झाले आहेत. विद्यार्थ्यांचे परीक्षा तोंडावर आले असून महाविद्यालय प्रशासन या घटनेची आम्हाला काहीही माहिती नाही यावर उडवाउडवीचे उत्तर देत असल्यामुळे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने आंदोलन करण्यात आले व सर्व विद्यार्थ्यांचे शुल्क परत करावे आणि दोषी प्राध्यापकांवर कार्यवाही करून निलंबन करण्यात यावे अशी मागणी महाविद्यालय प्रशासनाला करण्यात आली. यावेळी महाविद्यालय प्रशासनाच्या वतीने सर्व मागण्या मान्य करून विद्यार्थ्यांचे नुकसान होणार नाही असे हमीपत्र देण्यात आले. यावेळी अभाविप लातूर विभाग संयोजक विशाल स्वामी, लातूर महानगर मंत्री सुशांत एकुर्गे, अक्षय स्वामी, अभिषेक स्वामी, ओमकार पोतदार, अविनाश चेपटे, रोहित कांबळेसह अन्य विद्यार्थी कार्यकर्ते उपस्थित होते.
सांगा, हा विद्यार्थी आहे, त्याचं एक वर्षाचं नुकसान होणार आहे, त्याची भरपाई तुम्ही करू शकणार आहात का, ते सांगा मला. हा प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की एखादा कर्मचारी, तुमचा कर्मचारी आहे जो ऑनलाईन पेमेंट घेतोय, त्याच्या फोन पे वरती विद्यार्थ्याकडे स्क्रीनशॉट आहे. तुम्ही विद्यापीठाच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला भेटल्यानंतर पावती, म्हणजे की एखाद्या जर आपण फीस घेतो, तुम्ही पावती देता, विद्यार्थ्यांना पावती दिली नाही. कुठल्या बेसिसवरती तुम्ही विद्यार्थ्यांना पैसे परत देणार ते सांगा मला.
त्या टाइमला
प्रूफ मागतोय. आता त्याने कॅश घेतलेली आहे, त्याने पावती दिली नाही आम्हाला. आम्ही प्रूफ कुठलं?
आणि तो तुमचा कर्मचारी फोन चालू करतोय, परत बंद करतोय. मग तुम्ही कुठल्या बेसिसवर त्याला इथे घेतलं होतं कॉलेजमध्ये? आज ज्यावेळेस इथले विद्यार्थी आलेले, पत्रकार आलेले, त्यावेळेस तुम्ही त्यांना उत्तर देताय. काल मी तुमचे व्हिडिओ बघितले, तुमच्यामधला एक एक कर्मचारी होता, तो काय म्हणतो विद्यार्थ्यांना, मी पैसे देत नाही, काय करायचं करून घ्या.
नाही, त्यांना बोलवा ना. ते पाटील सर कोण होते?
कोण आहेत ते?
पाटील सरांना बोलवा त्यांना. ओम पाटील सर, बोलवा त्यांना. आज बोला म्हणा त्यांना काय बोलायचंय.
आज इथं विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा
आज बोलता येत नाही का त्यांना? आज बोलता येत नाही का त्यांना?
काय करायचं करून घ्या म्हणून मला.
हे चुकीचं नाही का? नाही, बोलल्या असतील म्हणजे कोणाला उपकार करत नाही तुम्ही कोणाला.
नाही नाही, शिक्षक असं बोलला, शिक्षक असं बोललाय.
कोणाला बोलताय ते?
काय शिक्षक आहे का ते? त्याला शिक्षक म्हणताय का?
विद्यार्थ्यांना तुम्ही
प्रूफ मागले ऍप्लिकेशन.
नाही नाही, हे का? ऐका ऐका ऐका.
तुम्हाला सांगतो, माझ्याकडे ते जर यादी आली समजा.
सर, तर माझं एक मत आहे आता, माझं एक मत आहे.
मला रेकॉर्डिंग दाखवू का एक मिनिट.
हो भैया, भैया,
बता बता बता, मेरे को बता.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद उदगीर शाखेच्या त्यांनी महाविद्यालयामध्ये विद्यापीठाच्या सध्या शैक्षणिक वर्ष 2023-24च्या परीक्षा सुरू आहेत, परंतु महाविद्यालयातील एका प्राध्यापकाने महाविद्यालयातील विद्यार्थ्यांकडून प्रत्येकी 5,000 रुपये घेऊन 70 ते 80 विद्यार्थ्यांकडून अशी फीस घेऊन विद्यार्थ्यांचा प्रवेश महाविद्यालयामध्ये करतो म्हणून त्या विद्यार्थ्यांकडून फीस उकळून कुठंतरी त्या विद्यार्थ्यांची फसवणूक केलेली आहे. आणि आज ज्यावेळेस विद्यार्थी महाविद्यालयामध्ये हॉल तिकीटसाठी आलेले आहेत, त्यावेळेस महाविद्यालयाचे प्राचार्य त्यांना म्हणतात की तो जो एक प्राध्यापक आहे तो आता आमच्या कॉलेजमध्ये शिकत नाही आणि त्यांनी जी फीस घेतलेली आहे ती तुम्ही त्याच्याकडून परत घ्या. आपण बघतो की शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यावेळेस प्राचार्य एक पालकाची भूमिका त्या ठिकाणी बजावत असतात, परंतु हे प्राचार्य यांना गांभीर्य नाहीये की विद्यार्थ्यांची अशा पद्धतीची लूट त्यांच्या.
Maharashtra Police News 24साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.